मंडळी आपलं आयुष्य म्हणजे बदलांचा एक प्रवास आहे आपले आजोबा जो यांचा पेहराव काय असायचा धोतर पायजमा कोट स्त्रिया असतील तर लुकडं असं काहीतरी घालत होतो पण गेल्या साधारण पंच्याहत्तर शंभर वर्षामध्ये एक गोष्ट आपल्याकडे आली आणि ती कायमची स्थिर झाली ती म्हणजे कमरेचा बेल्ट बेल्ट म्हणजे पॅन्ट निसटू नये म्हणून पण खरं सांगायचं तर तो एक बदला फॅशन स्टेटमेंट पण प्रश्न असा आहे की हा घट्ट बेल्ट रोज घालण्यानं आपल्या शरीरावर आरोग्यावर काही परिणाम झाला असेल का बेल्टचा इतिहास काय तर प्राचीन काळी सैनिक चांगल्याचं पट्ट्या वापरत तलवार लाटवण्यासाठी वस्तू ठेवण्यासाठी परंतु एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी युरोपमध्ये आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला बेल्ट कपड्यांचा भाग बनला भारतात ब्रिटिशांच्या फॅशन बरोबर बेल्ट लोकप्रिय झाला एकोणीशे पन्नास नंतर शहरात तो पुरुषांच्या दैनंदिन पेहरावाचा एक भाग बनला शर्ट पॅन्ट बेल्ट म्हणजेच स्मार्ट ड्रेस कोड आणि आपले जे काही हिंदी सिनेमाचे हिरो असायचे ते पण अशाच ड्रेसमध्ये समोर यायचे आणि जनमानसांपर्यंत तो ड्रेस कोड पोहोचला तर हा जो घट्ट बेल्ट आहे याच्या शरीरावर होणारे संभाव्य परिणाम काय ते बघूयात कारण आपल्या आधीच्या कोणत्याही पूर्वजांनी असे पोटावरती कोणतीही घट्ट गोष्ट बांधलेली नव्हती म्हणजे ही फॅशन गेल्या साधारण सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आपण अंमलात आणलेली आहे तर नक्कीच त्याचा आपल्या शरीरावर काहीतरी परिणाम झाला असेल तर तो आपण बघूयात काय झाला पहिलं म्हणजे रक्त विसरणावर होणारा परिणाम बेल्ट जर सतत घट्ट असेल तर खालचा रक्तप्रवाह कमी होऊ शकतो दीर्घकाळ असं झाल्यास पायात सूज वेरिकोज वेन सारख्या समस्या वाढू शकतात दुसरा आहे पचन संस्थेवर दबाव घट्ट बेल्ट बेल्ट पोटावर दबाव टाकतो जेवल्यानंतर लगेच बेल्ट घट्ट असेल तर ऍसिडिटी रिफ्लक्स गॅस यांची शक्यता वाढते श्वसनावर देखील परिणाम करतो बेल्ट विशेषतः बसून काम करताना घट्ट बेल्ट फुफ्फुसांना पूर्ण विस्तारू देत नाही आणि दीर्घकाळ याचा परिणाम म्हणजे शॅलो ब्रिदिंग किंवा थकवा मज्जातंतूवर देखील हा बेल्ट ताण आणतो म्हणजे कमरेच्या भागात काही महत्वाच्या नज असतात आणि या घट्ट दाबामुळे सुंदपणा झिंजिया कंबर दुखी येऊ शकते शरीराच्या आकारावर देखील परिणाम होतो बेलची रोची सवय कमरेच्या स्नायूंना निष्क्रिय करते यामुळे पोट पुढे येणं पोश्चर बिघडणं हे दीर्घकाळानंतर दिसून येतं जुन्या काळात याची गरज नव्हती आजोबा पंजोबा ढग असेल सर कपडे घालत पोट किंवा कमरेवर कसलाही कृत्रिम दाब नव्हता कमरेवरचा दोरा किंवा जी पायजम्याची नाडी असेल किंवा धोतर नुसतं गाठ असेल तर ती पोटाच्या आकराला जोडून घ्यायची आणि आरोग्य बिघडवणारा कायमचा दाब नसायचा म्हणून कंबर पोट फुफ्फूस यांना मोकळेपणा मिळायचा आपण आजकाल रोज सकाळी नऊ साडे नऊला ला घरातून बाहेर पडतो अशी घट्ट बेल्ट बांधून ऑफिसमध्ये वावरतो बसतो खातो पितो आणि रात्री उशिरा घरी येतो म्हणजे जवळपास बारा पंधरा तास तो बेल्ट आपल्या कमरेवरती लावलेला असतो आणि तो, तो आपण वेळोवेळी घट्ट करत असतो कारण पॅन्ट लूज राहू नये म्हणून तर हे आरोग्याच्या दृष्टीने हळूहळू हळू आपल्या शरीरावरती परिणाम करत जातं आणि आपण कधी असा रिव्हर्स विचार केला नाही की मला हे जे त्रास होतात याचं कारण हे पण असू शकतं का यात साधा उपाय आणि आहेत आणि थोडे बदल केले तरी आपण आपल्याला रिलीफ आपल्याला मिळू शकेल रोज बेल्ट घट्ट घालण्याऐवजी ॲडजेस्टेबल वेस्ट बँड किंवा इलास्टिक वापरणं सगळ्यात उत्तम जेवताना बेल्ट सैल करावा दर काही तासांनी उभं राहून स्ट्रेचिंग करावं कपडे आरामदायक ठेवणं आणि फॅशनपेक्षा हेल्थ महत्वाची मित्रांनो बेल्ट म्हणजे एक साधीशी ऍक्सेसरी आहे पण रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी आरोग्यावर किती मोठा परिणाम करू शकतात हे आपल्याला या बेल्टच्या इतिहासातून समजतो फॅशन आणि सुविधा यांचा समतोल झाला कारण पॅन्टला आधार द्यायला बेल्ट लागतो पण आरोग्याला आधार द्यायला शहाणपणाची निवड लागते त्यामुळे इथून पुढे बेल्ट अतिघट्ट कमरेवर बांधणं टाळा आणि शक्य तिथे तुम्ही बेल्ट न वापरता इलास्टिक किंवा अशा पर्यायांचा नक्कीच विचार करू शकता म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा तुझ्या जास्त शेअर करा आणि आपण गोल्ड घेण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भेटूया अशाच हटके विषयाचा नवीन व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद